नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे मटकीची रस्सा भाजी. मोड आलेल्या मटकीची गावरान रस्सा भाजी. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत चुरून खायला खूप मस्त अशी आहे. तर मटकीमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, शरीराला आवश्यक असे तत्व भेटतात. तर मी इथे मटकी रात्रभर भिजवून ठेवली होती, सकाळी कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली आणि किती मस्त असे मोड आले. सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवली, एक पळीभर असं तेल टाकून घेतलं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. त्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी तडतडली की सोबतच टाकूया जिरे आणि खलबत्त्यात 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत, त्या टाकूया. त्यानंतर टाकूया आपण हिंग पावडरची मूठभर असं मिक्स करूया आणि कढीपत्त्याची पानं टाकूया. त्याचबरोबर टाकू चिरलेला एक कांदा, मिक्स करून घेऊया, थोडंसं परतवून घेऊया. हळद टाकूया. त्याचबरोबर टाकू स्वच्छ धुवून घेतलेली मटकी. वरून चवीनुसार थोडंसं मीठ, मिक्स करूया सगळं, थोडंसं परतवून घेऊया आणि अर्धा ग्लास एवढं गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्यामुळे मटकीमध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं तर मटकी लवकर पण शिजते. एक अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवू उकळी येईपर्यंत. झाकण काढून घेऊ आणि मस्त असं हलवून गॅस एकदम लो करून झाकण ठेवून एक 5 मिनटं अशी शिजू देऊ मटकी. तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. गॅसवर तवा ठेवला आहे. चिरून घेतलेले 2 मध्यम आकाराचे कांदे टाकलेत, उभे पातळ चिरून घेतलेत. त्यावर टाकूया तेल. कांदा मस्त असा परतवून घेऊ, भाजून घेऊ लालसर होईपर्यंत. कांदा लालसर होईपर्यंतच भाजायचा, जास्त काळा नाही करायचा. कांदा आपला तुम्ही पाहू शकता लालसर झाला आहे, काढून घेऊया. त्याचबरोबर टाकूया उभे पातळ चिरून घेतलेली खोबऱ्याचे स्लाइस. खोबरंही थोडंसं तेल टाकून भाजून घेऊया. काढून घेऊ, खोबरं लालसर झालं आहे. त्याचबरोबर टाकूया चिरलेला टमाटा. एक अर्धा टमाटा मी चिरून घेतला आहे, थोडासा भाजून घेऊया, काढून घेऊ. तर मटकीकडे जाऊ. मटकी आपली मस्त अशी शिजली आहे, तुम्ही पाहू शकता किती मस्त असं सूप आलं आहे. तर हे सूप लहान मुलांना पिण्यासाठी खूप मस्त असं आहे. तर मसाला थंड झाला आहे, आपण वाटू. यामध्ये टाकूया एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, मूठभर अशी कोथिंबीर. मसाला वाटून घेऊया. वाटण तयार आहे. कढाईमध्ये मी मोठे 2 चमचे तेल गरम करून घेतले. मसाला टाकूया वाटण, आपलं वाटण मस्त असं परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. मग टाकायचं आहे गरजेनुसार तिखट.
आणि घरचा बनवलेला मसाला तोही मस्त असा परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती मस्त असं तेल सुटलंय मसाल्याला. मसाला परतला की त्यामध्ये टाकूया मटकी. मटकी मस्त अशी मिक्स करूया. गॅस मध्यम आचेवर ठेवला आहे. मटकीमध्ये मसाला शिजेल त्यासाठी एक अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवूया. अर्ध्या ते 1 मिनिटानंतर चेक करूया. यामध्ये टाकूया आता आवश्यकतेनुसार गरम पाणी. आपल्याला जेवढी मटकीची रस्सा भाजी हवी तेवढं पाणी आपण टाकून घेऊया. ढवळून घेऊया एकदा. वरून टाकूया चवीनुसार मीठ आणि एक भाजीला उकळी येण्याची वाट बघू. मिक्स करून घेऊया. भाजीला मस्त अशी उकळी आली. यामध्ये टाकूया चिरलेली कोथिंबीर. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला किती मस्त अशी तर्री आली आहे. हे पहा. तर तयार आहे आपली गावरान पद्धतीने मटकीची रस्सा भाजी. तुम्हाला जर माझी ही पद्धत आवडली असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.